नमस्कार, निफस्टार ट्रेड सेंटरमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आपण चार स्टॉक बघणार आहोत ते पंचवीस नोव्हेंबरसाठी. तर त्यातील पहिला स्टॉक आहे भारती एअरटेल आणि भारती एअरटेलमध्ये सपोर्ट आहे पंधराशे अडुसष्ट रुपये चाळीस पैशाचा आणि इथून मार्केट हा सपोर्ट जर क्रॉस झाला तर अतिशय चांगलं मुवमेंट करू शकतं. त्यानंतर दुसरा स्टॉक आहे हिंदू युनिलिव्हर. हा सुद्धा एक रजिस्टर सपोर्ट आहे आणि चोवीसशे चाळीसला सपोर्ट आहे. याच्यावरती जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही बाय करू शकताय, अतिशय चांगली अपॉर्च्युनिटी मिळू शकते. त्यानंतर टाटा मोटर्स आहे तिसरा स्टॉक. टाटा मोटर्समध्ये रेजिस्टन्स आहे, याच्यावरती मार्केट गेल्यास वरती मुवमेंट अतिशय चांगली मिळू शकते. त्यानंतर चौथा स्टॉक आहे बजाज ऑटो. बजाज ऑटोसुद्धा सपोर्ट चांगला बनलेला आहे नऊ हजार चारशे अडुसष्टला आणि हे कुठं बाय करायचं आहे, टार्गेट, स्टॉप लॉस सगळं काही दिलेलं आहे. शेवटच्या पेजवर तुम्ही बघू शकता. परवा पण दिलेले त्यापैकी चारपैकी तीन अतिशय चांगली टार्गेट झालेले आहेत, तर एकाचा स्टॉप लॉस झालेला आहे. या एंट्र्या तुम्ही पाहू शकताय आणि यावर ट्रेड करू शकताय. कमेंट करून सांगा की यामध्ये कशी टार्गेट होत आहेत. धन्यवाद.